नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मंडळी, आजचा दुसरा दिवस आहे आणि काल तुम्ही बघितलं असेल बाजारात गेलो होतो काल. तर आज जी हळद लावली होती प्रवीणच्या इथे, तर ती बघायला जातो. मी काय आल्यापासून गेलो नाही तिकडे. तर तिथं काल ते बिर्याणी आणावले, ते बोलले की खूप गवत झालं आहे. तर बघूया तिकडची कशी काय परिस्थिती आहे. थोडंसं बेनायचं आहे तिकडे, म्हणजे जे गवत वगैरे असतं ते काढायचं आहे. तर बघूया, मला जमतं आहे तर मी काढेन, मला जमेल तसं मी काढेन ते. आणि आज पाऊस पण आहे, बारीक बारीक आहे, रिप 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 पावले फार पावसाने एवढा मोठा नाही. तर बघूया, जाऊया तिकडे कसं काय ते बघूया. आणि चावर खूप चावतं, त्याच्यामुळे मग आत्याने आपल्याला इकडे हे दिलं आहे, ही अशी शेणी दिली आहे पेटून आत्याने. मग ते आता घेऊन जाईन, कारण का चावर खूप चालतो तिकडे. तर जातो आणि दाखवतो तुम्हाला हळद कशी झाली ते. आणि आपला झेंडू, आपला सॉरी झेंडू नाही, आपले तूर, मूग आणि झेंडूसुद्धा मध्ये मध्ये लावला होता, तो सुद्धा बघूया कसं झाला आहे तो. तर चला जाऊ मित्रांनो, हे बघा हळद बघा किती उंच वाढले आणि इकडे गवतसुद्धा खूप जास्त झालं आहे.
आता पण म्हणून लावला.
तर आता हळदीमधलं जरासं गवत बेणायचं आपल्याला, इकडे आहे आणि त्या साईडला सुद्धा आपण बघूया. इथून दिसणार नाही. किती फोन केलेस मला?
मग किती गेले रे?
हां थांब आलो, थांब बा, तोपर्यंत खा, जेव तोपर्यंत.
ये भाजी ये ना.
हां
हा.
बघा गवत वाढले, खूप गवत वाढले. तर आपण आता हळूहळू खाली जाऊन बघूया. तर वाट पण नाही जाण्यासारखी. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ
हा?
मंडळी. आता मी आलो आहे, आम्ही जिथं हळद लावली आहे प्रकाश दादाच्या घराजवळ आलो आहे. प्रकाश दादा सकाळचा बसला इथे, माझी सोबत असतो तो. इथे आलो की मी कामाला आलो की माझी सोबत असतो तो. बोलत असला की आपल्याला थोडासा वेळ जातो. तर आता मी आलो हळदीच्या इथं आणि तुम्हाला आता हळदीची कंडिशन दाखवतो कशी आहे ती. तर काल गवत काढायला आलो होतो. गवत तुम्ही ते असं सगळं गवत होतं, हळदीमध्ये सुद्धा खूप गवत वाढलं होतं. तर ते काल आमच्या एक काकी होत्या, विजया काकी, आणि ते माझ्या मदतीला आले होते. तर तुम्हाला दाखवतो आता हळदीची कंडिशन काय आहे आणि आपण जे मूग आणि तूर लावले होते त्याचीसुद्धा कंडिशन दाखवतो तुम्हाला. हे बघा हळद, खूप सुंदर अशी वाढले. हे संपूर्ण आपण हळद नॅचरल पद्धतीने गेले, म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त घनजीवामृत आणि जीवामृत वापरले. तसंच आपण मागे निमार्क केला होता, त्याची फवारणी करतो, बाकी दुसरं काही नाही, दुसरं कुठलंही केमिकल नाही आणि पूर्णपणे नॅचरल पद्धतीनेच केलेली आहे. तर तुम्हाला आता दाखवतो त्याच्यामध्ये काय काय लावलं होतं आणि काय काय आलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण मुख्य पीक आपलं हळद होता, त्याच्यानंतर तूर होता, मूग होता, मिरची आणि झेंडू होता. परंतु मिरची आणि झेंडू काही आलंच नाही ते, कारण आपल्या इकडे जास्त मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि कदाचित ते रोप लावायला लागतं, त्याच्यामुळे ते नाही आले. आता तुम्हाला काय काय आलं ते दाखवतो. आपली हळद तर आलेच आणि हे बघा असे आपल्याकडे जास्त पाऊस असल्यामुळे कदाचित इथे मूग आहे, पण तो असा काय काय ठिकाणी त्याच्यावर कीड पडले आहे आणि काय काय ठिकाणी इथे बघा फुलं आलेत आणि शेंग धरले त्याला. तर काय काय ठिकाणीच आलेत, म्हणजे मी सगळीकडेच लावलं होतं पण एवढं नाही आलं आहे. हे बघा हळद किती उंच झाले आहे, माझ्या हाईटला आले आहे जवळजवळ. आणि इकडे तूर आला आहे, हा बघा हा असा तूर आहे, हा थोडा खाली लवणला होता, त्याच्यामुळे मग त्याला ठोंबा मारून असं उभं केलं आहे. तर तुम्हाला दाखवतो आता, ही आहे याच्या घराच्या बाजूची मळी. आणि आत मी काय केलं आता सध्या जे गवत होतं त्याच्यामध्ये ते गवत कापूनच त्याच्यावर ठेवलं आहे. हे बघा इथं सुद्धा मूग आहे, ह्याला फुलं आले तसे. हे बघा मुगाला अशा शेंगा आल्यात. हा इकडे झेंडू, पण त्याला अजून काय फुल नाही आले, काही काही झेंडू मेलेत, काही त्याच्यावर कीड पडली असावी. इथं मूग आहे आणि सगळ्या अशा प्रकारची आपली हळद झालेली आहे. ही त्याच्या घराच्या बाजूची मळी आहे आणि आता आपण खाली जाऊन बघूया. तर आता मी खालच्या मळीत आलो आहे, ही आपली वरची मळी होती आणि ही आता आपण इथून स्टार्ट करतो. तर आता इथून मी सुरुवात करतो, खालच्या मळीतली जी काही हळद आहे ती दाखवतो तुम्हाला. ही इकडची काय परिस्थिती आहे हे तुम्हाला माहितीच असेल. चिवारी आपण तोडली होती, म्हणजे सगळं खाली आलं होतं. तर आता इकडची परिस्थिती काय दाखवतो, हे बघा इकडची सुद्धा हळद आहे बरी जरा, काही काही ठिकाणी नाही आले, काही काही ठिकाणी आहे.
हे काल सगळी साफसफाई केली आणि मग ह्याच्यातच ते गवत टाकलं ह्याच्यावरती, म्हणजे ते कुजेल आणि त्याचंसुद्धा खत मिळेल आपल्या ह्या हळदीला. हे बघा इकडे सुद्धा तूर आहे आणि आता येतात त्याला शेंगा. ते झेंडू आहे, ते तूर आहे, मूग आहे. हे बघा इथे असे काही काही ठिकाणी असे आपले जे झेंडू लावला होता तो याच्यावर अशी कीड पडली आहे. हे बघा इकडे शेंगा आलेत. हा तूर आहे, हा बघा तूर कसा उंच वाढला आहे. इथं मागे त्याला खुटलं होतं, त्याच्यानंतर इथून मग त्याला फांद्या फुटल्या सगळ्या अशा. आता परत पुढच्या महिन्यात त्याला ते खुटायला लागेल इथे, तेव्हा अजून त्याला फांद्या फुटतील अशा. तर इकडे अशी परिस्थिती आहे मुगाची. बघा कसा भरला एकदम, असा फुटला आहे खूप मोठ्या प्रमाणात, फुलंच फुलं आलेत. इथे पण तूर आहे. हा तूर आता उंच वाढेल. आता ह्याची आपण हे असं काय पेरलं आहे, कारण हा तूर उंच वरती वाढत जाणार वरती आणि मूग खाली राहणार. त्याच्या खालोखाल हळद आहे, म्हणजे वर <clears throat> म्हणजे हा बेस आहे खाली, त्याच्यानंतर हे मध्यम आहे हळद आणि त्याच्यावरती तूर हा उंच वाढत जाणार, 7-8 फुटापर्यंत वाढत जाईल तो. अशी ही नैसर्गिक शेतीमधली पद्धत आहे. छोटं झाड, त्याच्यापेक्षा त्याच्या मोठं झाड आणि त्याच्यापेक्षा मग त्याच्याहून मोठं झाड, अशा प्रकारे लावल्या जातात नैसर्गिक पद्धतीमध्ये. आपल्याकडे तूर होईल की नाही ते शंका होती, पण पाऊस खूप पडतो त्याच्यामुळे कदाचित होत नसेल, कीड वगैरे भरपूर पडते. बाकीच्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे जिथं पाऊस कमी असतो तिकडे चांगले प्रकारे होते मूग वगैरे, पण आपण प्रयोग करून बघितला आहे होतो काय. हा सुद्धा तूर आहे. अशा इकडे दोनच लाईन केल्या होत्या. आता आपण एकदम ती खालची मळी आहे तिकडे जाऊ.
गवत बघा किती वाढलं आहे, खूप सारं असं गवत वाढलं आहे आणि या गवतातून चालायला जरा भीतीच वाटते. तरी पण काल होत्या त्या माझ्याबरोबर म्हणून तेवढं तरी गवत कमी झालं आहे, नाही तर खूप असं गवत वाढलं होतं इथे. हे बघा इथल्या हळदीची कंडिशन. इथे सुद्धा हा तूर बघा, सॉरी इथे सुद्धा हा मूग आहे. आता हळूहळू त्याच्यावर फुलं येत आहेत. आणि पूर्णपणे आपण नैसर्गिक पद्धतीने केलेली आहे हळद, कुठल्या प्रकारचं केमिकल घातलेलं नाही आहे. ही आपली हळद आहे सेलम जातीची, म्हणजे ही जास्त करून हळद पावडर याच्यासाठी वापरली जाते, सेलम जातीची ही हळद. आणि तिकडे सुद्धा आहे. तर ही अशी ही आपली हळदीची update होती सप्टेंबरमधली. हा सप्टेंबर चालू आहे, सप्टेंबरमधली. आता 1 जानेवारी फेब्रुवारीपर्यंत आपली ही हळद काढण्यास येते. आता नवरात्र झाली की मग आपले मूग आहेत त्याला शेंगा धरतील व्यवस्थित, जेवढ्या का असतील तेवढ्या, काय एवढं मोठ्या आपल्या मोठ्या प्रमाणात नाही, एक 20-25 आपल्या मुगाची झाडं असतील बारकी बारकी. बोललो पहिलंच आहे, पहिलंच वेळ आहे, प्रयोग करून बघायला काय हरकत नाही. पहिलीच वेळ होती माझी असा प्रयोग करण्याची, तर काय एवढा अनुभव नव्हता, पण ते केल्याशिवाय कुठल्या गोष्टी यशस्वी होतात या कुठल्या गोष्टी यशस्वी होतात का अयशस्वी होतात ते आपल्याला कळत नाही, आणि त्याच्यामध्ये आपलं काय राहून जातं ते सुद्धा कळत नाही. तर आता माझं काय काय राहून गेलं ते मला समजलं. म्हणजे झेंडूची आणि मिरचीची जर रोपं लावली असती तर ती जगली असती, बिया लावल्या तर एवढ्या जगल्यात नाहीत त्या, हे समजलं आहे मला. तसेच मल्चिंगसुद्धा कमी पडलं माझं, कारण मल्चिंग जर असतं व्यवस्थित तर एवढी माती वगैरे जी मातीची धूप झाली ती झाली नसती. ठीक आहे, पुढे आपण करू. तर असा update होता इकडचा. आणि आज ऊन पडलं आहे जरा, सकाळचं खूप चांगलं ऊन पडतं आणि मग दुपारच्या नंतर खूप जोरदार पाऊस पडतो मागे. मित्रांनो, आता मी पोलाच्या इथं आलो आहे. काल खूप पाऊस पडला होता. हा पूर्ण हा पाठीमागे बघताय तो पूर्ण पायरीचा मळा आहे. तर हे जे नदीचं पाणी आहे ते खूप काल रात्री वाढलं होतं आणि मग त्याच्यामुळे मग तुम्हाला दाखवतो इथे भाताची अवस्था काय झालेली आहे पूर्ण. ते पाहू शकता, भातात सगळे पाणी शिरलं याच्यात इकडे आणि ही पूर्ण भाताची अवस्था झालेली अशी. तर शेतकऱ्याचं किती नुकसान झालं ते बघू आपण. हे बघा, संपूर्ण भात असं हे आडवं झालं आहे आणि त्याच्यामुळे ते पूर्ण वरती येईल काय त्याच्यात शंका आहे. इकडे सुद्धा तसंच झालं आहे, तसंच इकडे सुद्धा तसंच झालं आहे, पूर्ण पाणी शिरलं आहे. आता आपण बघूया शिवरीपर्यंत जाऊन बघूया तिकडे काय अवस्था आहे ती. सगळं भातच्या भात आडवं झालेलं आहे. हे बघा, चांगले दाणेसुद्धा आले होते त्याला आणि कालच्या पावसाने संपूर्ण पाणी फिरवलं आहे शेतकऱ्याच्या मेहनतीवर. हे येईल की नाही माहिती नाही, इथपर्यंतच फक्त आलं आहे. इकडे बघा, भात आहे उभा आहे इथे. हे बघा, इकडे सुद्धा तीच अवस्था आहे.